गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांना भालचंद्र हे नाव प्राप्त झाल्याची कथा. ब्रह्मदेव एके दिवशी महादेवाच्या दर्शनासाठी कैलासावर गेले होते. योगायोगाने तेथे नारद मुनींचे आगमन झाले. त्यांनी एक अपूर्व फळ आणले होते. ते त्यांनी महादेवांना दिले. ते फळ आपल्याला खाण्यास मिळावे म्हणून षडानन व गजानन महादेवांच्या हाताला झोंबू लागले. त्यांचे भांडण पाहून महादेवांनी ब्रह्मदेवांना विचारले, विधाता, हे फळ मी कोणाला देऊ? ब्रह्मदेवांनी षडाननाचे नाव घेतले. हे काही गणपती बाप्पांना आवडले नाही. गणपती बाप्पा ब्रह्मदेवावर रागवले, पण त्यावेळी ते गप्प बसले आणि कोणती प्रतिक्रिया दाखवली नाही. ब्रह्मदेव सत्यलोकी परत आले. नेहमीप्रमाणे ते सृष्टी कार्यात मग्न झाले. एके दिवशी गणपती बाप्पा महाभयंकर रूप घेऊन प्रकट झाले आणि ब्रह्मदेवांना भीती दाखवू लागले. ब्रह्मदेव भीतीने थरथर कापू लागले. ब्रह्मदेवांची ही अवस्था पाहून चंद्राला मोठी मज्जा वाटली. तो खदाखदा हसू लागला. चंद्राने गणपती बाप्पाच्या देहयष्टीची आणि त्यांच्या तोंडाची चेष्टा केली. गणपती बाप्पाला ही कुचेष्टा सहन झाली नाही. त्यांनी संतापाच्या भरात चंद्राला शाप दिला, मूढा, मला पाहून तू हसलास, माझ्या स्वरूपाची तू निंदा केलीस, म्हणून त्रैलोक्यात तुझे कोणी तोंड बघणार नाही. जो कोणी तुझ्याकडे पाहिल त्याला मोठे पातक लागेल. या शापामुळे चंद्राचे सुंदर मनोहर स्वरूप नष्ट होऊन तो हिडीस व कुरूप दिसू लागला. त्याचे सारे तेजच नष्ट झाले. चंद्राला स्वतःची लाज वाटू लागली आणि डिप्रेशन आल्यामुळे चंद्र लपून बसला. या घटनेमुळे सृष्टीचक्रात मोठी बाधा उत्पन्न झाली. रात्रीच्या वेळी काळाकुट्ट अंधार पडू लागला. तेव्हा सर्व देवांनी गणपती बाप्पाची भेट घेतली, त्यांची प्रशंसा केली. चंद्राच्या वतीने त्यांनी क्षमा मागितली व त्याला उशाप द्यावा अशी विनंती केली. यामुळे गणपती बाप्पाचा राग शांत झाला आणि ते म्हणाले, भाद्रपद शुद्ध चतुर्थीला माझा वार्षिक उत्सव साजरा केला जातो. त्या तिथीला जे कोणी चंद्राचे दर्शन घेतील त्यांच्यावर मोठी संकटे येतील. इतर वेळी त्याच्या दर्शनाने काही त्रास होणार नाही. गणपती बाप्पाचे आश्वासन मिळाल्यामुळे देवांना मोठे समाधान वाटले. त्यांनी चंद्राची भेट घेऊन त्याला सर्व वृत्तांत सांगितला. त्याला एकाक्षर मंत्राचे अनुष्ठान करून गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्याचा सल्ला दिला. त्यांच्या सांगण्यावरून चंद्र गंगेच्या दक्षिण तीरावर गेला. तेथे त्याने बारा वर्षे भक्तिभावाने गणपती बाप्पाची आराधना केली. या सेवाभक्तीने संतुष्ट झालेल्या गणपती बाप्पांनी त्याला प्रत्यक्ष दर्शन दिले व म्हणाले, हे रोहिणीपते, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला पूर्वस्वरूप प्राप्त होईल. संकष्टी चतुर्थीस तुझ्या दर्शनाशिवाय लोकांच्या व्रताची सांगता होणार नाही. प्रत्येक मासातील शुद्ध द्वितीयेस लोक श्रद्धेने तुझे दर्शन घेतील. तुझी एक कला मी भूषण म्हणून माझ्या डोक्यावर धारण करणार आहे.
मात्र भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी तुझ्या दर्शनाबद्दल मी देवांपाशी जे विधान केले आहे त्यात काहीही बदल होणार नाही. त्या दिवशी तुझे दर्शन वर्ज्य मानले जाईल. त्या वरदानाने चंद्राला पूर्वीप्रमाणेच तेज प्राप्त झाले. तो आल्हाददायक आणि मनोहर दिसू लागला. त्याने आपल्या तपश्चर्येच्या स्थानी मस्तकावर चंद्रकोर धारण केलेल्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. ते स्थान सिद्धिक्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाले. दिलेल्या शब्दाप्रमाणे गणपती बाप्पाने चंद्राची एक कला आपल्या मस्तकावर धारण केली. त्यामुळे गणपती बाप्पांना भालचंद्र हे नाव प्राप्त झाले. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.